काय नाही भावानं बहिण, खिचडी करणार आहे मी आज. म्हणसाल की ताईला काय कामधंदा आहे का नाही, कवा बी ताई उठलं सुटलं खिचडीच करायला दाखवायचं आम्हाला करू करू. खिचडी नाही तर काय करू आता. सकाळी मी सकाळी लवकरच आलो होतं बिगीनच शिळ्या पात्या भाकरी घेऊन आलो, एवढं ऊन लागायले. मग आता खिचडी नाही तर काय करावं. चला म्हणलं दुपारच्या थोडीशी खिचडी तरी करून घ्यावं.
ती जाळी जल, जाळी जल, जाळ लाव, जाळ लाव.
हां, दुपटही लागायले ग माय, नुसती ह्या लागाय आता.
चुलीवर बसते का ते पातीले?
बसते. आज जरा स्पेशल खिचडी करणार आहे. हे बघा, मुगाच्या डाळ टाकून आणली मी तांदळामध्ये, आणि जरा अशीच करणार आहे दोघापुरतीच. आज आम्ही दोघंच जण आहेत वावरामध्ये. टमाटे आणले, मिरची आणली आता, आणि हे माय नख निघले, खराटे येत येतात त्याच्या आग भारी नुसते अर्ध निघले आता ते नीलकटरे नाही. हे बघा मसाला आणला बाजारातून, आमच्या गावातले नादर भेटते मसाला. जा करते एकदा.
तिथे सागाची लाकड तरी आणावं का नाही? बसते का? पडल नाही तर.
लय आता माय पाड घोसला की हो मला.
बघ दे.
कॅमेरा चालू करा.
बघ दे, पाड आहे.
हो पाड घोसलाय मला. मी का देणार, मला घोसल देत नाही मी.
मग आंबा उतरायचा कधी बघ दे की मला.
नाही नाही, मी आधी खाऊन दाखवते की तुम्हाला. काय मी खाल्ल्यावर काय तुम्हाला दिसणार नाही, काय कळणार नाही. आता म्हणते ना भाऊ बहीण म्हणते असं काय आणायला काऊन भांडले ताईनं, एवढं ऊन लागायले ते ह्या लागाय आता असं तुम्हाला काय सांगायचं, बसा वाटणार झालं. आता एवढ्या उन्हामध्ये खिचडी करायली. मालकाचं काय नाही, नुसतं बसून सांगायचं असं कर आणि तसं कर. घरीची दारी मग बायाच्या मागं कामात असते. जरासं टाकते तेल.
त्या मागच्या बारनं ते चाकू विसरून राहिला ना, या बारच्या चाकू विसरून राहिला.
टाक की थोडं
हां
तेल.
बस झालं. किती काय करायचं तेलकट हातानं कुरवून टाकी ती आता. उन्हाळ्यात मा यंदा कदरो दिला किती 40 का 41 डिग्री आहे ती. एवढे कुठं ऊन असते काय? आणि वाजले तर किती 12:30च वाजले तर बसले तर 12:30 वाजल्यापासून.
छान झाली पाहिजे खिचडी बरं.
छान येत नाही मला, जशी आहे तशी करते येडी वाकडी.
सकाळपासून भाकर नाही खाली.
इथे ऊन लागायले काय तुमचं छान बसते तर घेऊन तांदूळ धुते जराशी. मला का करा वाटणार झाली तर झोपा वाटायला उन्हाचं मत काय करा आता, करावंच लागायले.
आधीच उन्हाची भाकर खाऊ वाटणार
करपले का मग गडबडी गडबडी टाकी त्याच्यात काय आहे? हळद आहे करते टाकी ते हळद आता जराशी टाकावं लागेल नाही तर
नाही. बस बस.
बघू का जराशी आली का शिजत. बघा बुडबुड बुडबुड करायली नेमकीच.
पोळ्याला नाही तर वार सुटलं तर मायला.
मागे काय पोळाली का माय. बघा भावानं आपली खिचडी बघा तयार आहे. यायला वाढवून देते मी गरम गरम. जरा हळद जास्त झाली का काय की मग उतरणार झाली जरा.
कांदा ती पहा. आणि हे कांदा आहे, हे घेते कांदा. आणि ही पहा सकाळची पहा जराशी टमाट्याची कढी जरा उरलेली आहे जराशी. याला देते कढी आणि भात खायला. यावं बसा आता खायला.